नमस्कार मित्रांनो, मी जीवन आणि स्वागत आहे तुमचं जीवन गाडे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशा एका वळणावर उभे आहोत जिथे शांत बसणं म्हणजे स्वतःच्या मृत्यूपत्रावर सही करण्यासारखं आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर लोकमत या न्यूज चॅनलवर, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवरून एक व्हिडिओ व्हायरल होतोय. दहिसरमध्ये एका मराठी आदिवासी कुटुंबाच्या घरात निवडणूक प्रचाराच्या नावाखाली काही उत्तर भारतीय घुसतात. जेव्हा घरचा मालक विचारतो परवानगीशिवाय घरात का घुसतायत, तेव्हा त्याला आणि त्याच्या कुटुंबाला बेदम मारहाण केली जाते. हा व्हिडिओ बघा. विचार करा, आपल्याच राज्यात, आपल्याच मुंबईमध्ये आणि आपल्याच घरात घुसून आपल्याला मारलं जातंय. ही घटना केवळ एका कुटुंबावरची नाही, तर ही प्रत्येक मराठी माणसाच्या अस्मितेवर झालेला अन्याय आहे. आता मूळ मुद्द्याकडे येऊया. हे धाडस येतं कुठून? हे धाडस येतं वोट बँकेच्या राजकारणातून. मुंबईमध्ये बी एम सी निवडणुकीचे वारे वाहत आहे. सत्तेत बसलेलं सरकार, मग ते फडणवीस असो किंवा भाजपचे दिल्लीतले नेते, त्यांना फक्त सत्ता हवी आहे. त्यांना माहिती आहे की मुंबईवर राज्य करायचं असेल तर मराठी टक्का कमी करून परप्रांतीय वोट बँक मजबूत करावे लागेल. म्हणूनच जेव्हा असे हल्ले होतात तेव्हा सरकार गप्प बसतं. गृहमंत्रीपद भूषवणारे नेते यावर कठोर कारवाई का करत नाहीत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण त्यांना भीती आहे की जर आपण कारवाई केली तर त्याचे उत्तर भारतीय वोट बँक नाराज होईल. राज्याच्या हितापेक्षा त्यांना स्वतःची खुर्ची आणि मत महत्त्वाचे वाटतात. हे सरकार सतत हिंदुत्व हिंदुत्व करतं, पण मला सांगा, ज्या मराठी माणसाने महाराष्ट्रात हिंदुत्व जपलं, वाढवलं, त्याच मराठी माणसाला आज मुंबईतून हद्दपार केलं जाते. हे कसले आहेत हिंदुत्वाचे रक्षक? भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण मुंबईचं गुजरातीकरण आणि बिहारीकरण करण्याकडे झुकलेलं दिसते. मराठी पार्ट्यांचा विषय असो किंवा स्थानिक नोकऱ्यांचा, हे सरकार फक्त वेळ काढूपणा करत आहे. त्यांना मराठी माणूस मारला गेला तरी चालेल, मराठी कुटुंब उद्ध्वस्त झालं तरी चालेल, पण त्यांना सत्ता टिकवायची आहे. आज हे लोक फक्त प्रचाराला आलेत आणि घरात घुसून मारतायत. जर उद्या हे सत्तेत बसले तर तुमच्या जमीन आणि घरावर कब्जा करायला देखील हे मागं पुढे बघणार नाहीत. आता प्रश्न उरतो, आपल्याला न्याय कोण देणार? जेव्हा जेव्हा मराठी माणसावर संकट येतं तेव्हा प्रशासनाकडे बघण्यापेक्षा लोकांची नजर एका नावाकडे जाते, ते म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे. राजसाहेबांनी अनेकदा इशारा दिलाय की मुंबई ही कोणाच्या बापाची जागिरी नाहीये.
जर राजसाहेबांच्या हातात आज सत्ता असती तर त्या दहिसरच्या गुंडांची काय अवस्था झाली असती आणि त्यांची काय हिंमत झाली असती की कुठल्याही प्रचारा प्रचारासाठी गेलेल्या माणसाने जर कुठल्याही मराठी कुटुंबावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांची काय अवस्था झाली ही सांगायची गरज नाही. तसंच शिवसेनेचा इतिहास पाहिला तर बाळासाहेबांनी याच मराठी माणसांसाठी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के हे राजकारण हा मंत्र दिलेला होता. आज पुन्हा एकदा त्या प्रखर मराठी बाणाची गरज आहे. जेव्हा सरकार लाचार असतं तेव्हा फक्त ठाकरे बाणा कामाला येतो. मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हेच खरे नेतृत्व आहे. मुंबई महानगरपालिका ही मुंबईची हृदयवाहिनी आहे. आजपर्यंत तिथे मराठी माणसांचा दबदबा होता, पण आता हे षडयंत्र रचलं जात आहे, तिथे परप्रांतीयांचा महापौर बसेल.
मीरा भाईंदर में आपने कहा कि उत्तर भारतीयों का महापौर बने, तो इसको संभव बनाने के लिए क्या कोशिश करेगी उत्तर भारतीय?
संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
जर मुंबई महानगरपालिका परप्रांतीय हातात गेली तर विचार करा, तुमच्या वार्डमध्ये, तुमच्या चाळीत आणि तुमच्या सोसायटीमध्ये कोणाची चालणार? हे सरकार मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न करत आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण ज्यांना इथल्या भाषेबद्दल प्रेम नाही, इथल्या संस्कृतीबद्दल आदर नाही, त्यांना फक्त इथल्या संपत्तीवरती डोळा आहे. आज आपण शांत बसलो तर पुढच्या पिढीला आपण काय सांगणार? आपण आपली मुंबई गमावली. माझ्या तमाम मराठी बांधवांना आणि मुंबईकरांनो, पक्षभेद विसरा. कोण कोणत्या पक्षाचा आहे यापेक्षा तो मराठी माणसाच्या हितासाठी निर्णय घेणार आहे का हे बघा. जे सरकार तुमच्या घरात घुसतात घुसणाऱ्या गुंडांना पाठीशी घालतं त्यांना त्या सरकारला त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. लोकमत मुंबईने दाखवलेली ही बातमी एक जळजळीत वास्तव आहे. मी हे माझ्या मनाने सांगत नाही, तर हे घडतंय. आपल्याला जागृत व्हावं लागेल. राजसाहेब ठाकरेंसारखा खंबीर नेतृत्वाच्या विचारांची आज महाराष्ट्राला खरंच गरज आहे. तर आपल्याला सन्मानाने जगायचं असेल तर आपल्याला संघटित व्हावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. प्रत्येक मराठी घराघरात हा संदेश पोहोचला पाहिजे. आपण जर आता गप्प बसलो तर इतिहास आपल्याला कधीच माफ करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.